जनार्दन लोकशाहीतले जे राजे ते तर मानतातच पण तुम्ही लोकप्रतिनिधी ते छत्रपती शिवाजी महाराजांत तर तुम्ही बोलतात माईक घेऊन आमचे दैवत आधारस्तंभ आणि त्यांच्या आदर्श घेऊन काम करताय तर ह्याच ह्याच अधिवेशनात दाखवून द्या हा स्पेशल कायदा पास करा त्याचबरोबर अनेक वेळा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे अनेक वेळा सांगून सुद्धा निवेदन देऊन सुद्धा याची जाहीर करणं शासनाने जाहीर केलं पाहिजे शासन म्हणजे फक्त सत्ताधारी पक्ष नाही जेवढे काय सभागृहात बसलेले सत्ताधारी विरोधक असू दे नाही तर कुठल्याही पक्षाचे असू दे ह्या सगळ्यांनी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा शासन मान्य अधिकृत इतिहास महाराष्ट्र शासनाने संपूर्ण खंड स्वरूपात प्रसिद्ध करावा ज्याच्यामुळं साध जे वादविवाद जे होतात ते संपुष्टात येते त्याचबरोबर कोणी पण काय एखाद्याला पिक्चर काढायचं असेल टी व्ही सिरियल काय असेल जे काय असेल त्याला आपण सिनेमॅटिक लिबर्टी म्हणतो त्याच्यावर सुद्धा कायदा त्याच्यावर ते आला पाहिजे की ह्या संपूर्ण हे करत असताना कुठली तरी कादंबरी काल्पनिक ह्याच्यातनं जर तुम्ही हे करत असाल अनेक कुटुंब असे जे घराणे होते मी घराणे म्हणजे संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातले असतील वेगवेगळ्या देशातले असतील या लोकांनी संपूर्ण ज्या लोकांनी आयुष्य वेचलं एखादा काल्पनिक ह्याच्या आधारावरती तुम्ही ज्या वेळेस एखादं चित्रपट हे करतात रिलीज करतात ते करायच्या अगर इतिहास जी का त्याची अशी एक कमिटी बनवली पाहिजे ज्यांनी समितीच्या माध्यमातून नेमली ने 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 पाहिजे की ते पहिलं ते तुमची जी काय स्ट्रिप्ट असेल ती त्या समितीच्या समोर गेली पाहिजे <laughs> त्या समितीत अभ्यास करते त्यात काय ते काय हे चुकीचं आहे आणि काल्पनिकच्या ह्याच्या आधारावरती जेव्हा हे होतं त्यावेळेस तुम्हाला सांगतो की ते निर्माण होत काल संपूर्ण शिर्के कुटुंबातले बरेच लोक आले होते ते म्हणाले की शाबा ह्या ह्या चित्रपटात की शेडक्यांनी महाराजांना पकडून दिलं असं कुठे इतिहास घेऊन नाही कसं जर असतं मला सांगा तर सेरिका झाल्या असत्या का हा मला सांगा ते म्हणले की आम्ही कुठं तरी गेलो लोक म्हणतात की आमच्याकडे त्या नजरेने बघतात पल ते आता आपल्या व्यवसाय करत असतील किंवा कुठल्या प्रोफेशन मध्ये हजेरी असतील तर नाही म्हणलं तरी प्रत्येकावरती त्यांना त्याच्यावरती जगा येते लोक त्यांच्याकडे बघण्याचं एक वेगळं ऐकल निर्माण होतो कारण नसतात आणि समाजातील ते निर्माण समाजा करण्याचं काम हे जे लोक करतात यासाठी हा कायदा ह्याच अधिवेशनात जर खऱ्या अर्थाने या सभागृहामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक पक्षातल्या लोकांचं जर खरंच तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानत असाल मग मुख्यमंत्री असू दे दोन्ही उपमुख्यमंत्री असू दे विरोधी पक्ष नेते असू दे किंवा सगळे जे काही वेगवेगळ्या पक्षाचे पक्ष नेते असू दे तर तुम्ही खऱ्या खरं हे करत असाल तर दाखवून द्याय असाल महाराष्ट्राच्या जनतेला की हे संपूर्ण जे काय मी बोललोय हे खऱ्या अर्थाने तुम्ही हा कायदा ह्याच ह्याच्यात तुम्ही पारित करा अन्यथा लोक लोकांना माझ्यावर सोडून द्या पण लोकांना तुमच्यावरचा सुद्धा विश्वास उडून जाणार कुठ तरी महाराजांच्या नावाने जेव्हा असं वक्तव्य केलं जात त्याच बाकीच्या बाबतीत करणं गरजेचं आहे ते निर्माण झाला तिथं दंगली होतात दंगलीमध्ये कारण नसताना लोक मृत्युमुखी जातात हे सगळं थांबत आणि थांबवण्याचं काम केवळ सत्ताधारी आहे विरोधी नाही सगळ्यात एकंदरीत जोडेल काय पक्ष आहेत जोडे लोकप्रतिनिधी आहेत ज्या महाराष्ट्रातले सगळ्यांचं आहेत आणि महाराष्ट्र शासनाने स्पेशल लॉ हा या असेंब्ली या अधिवेशनात त्यांनी पारित करावा की माझी त्यांना विनंती नाही माझा मी लोकांच्या वतीने माझं तर आहेच पण लोकांच्या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने तुम्ही करावा केलंच पाहिजे नाही केलं चांगलं गोंधळ होत कोण हा बोलतोय म्हणजे शेवटी होत काय बाकी काय होत हा हे म्हणणार नाही आम्ही करू ते करू ते आता सगळे मंदिर साहेब मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आमदार सगळे हे लक्षात घ्या गोंधळ आता फक्त सभागृहात याच विषयावर ठेवतोय ना मग हा फायदा पारित करा म्हणजे काय ते, ते का मन आहे ना म्हणजे गोंधळ म्हणतो की त्याला मला म्हणजे काय शोर म्हणतात ना बरोबर शोर आता बंद ना आता शिक्का करा हा कादा कायदा पारित करून नाही तर लोक उद्या तुम्हाला कोणी पण असू दे आज कायदा पारित झाला नाही तर महाराष्ट्रात लोक महाराष्ट्रातील लोक तुम्हाला माफ जनता माफ करणार नाही या ठिकाणी तुम्हाला सांगायचं वाटते कारण की अनेक लोकांची मनं गेले वाटतं वाटत परिस्थिती आहे गरजेचं नाही झालंच पाहिजे ही लोकांची मागणी केवळ माझी एकट्याची नाही मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला जे वाटते ना कुणाला संपूर्ण महाराष्ट्रातल्या या तर राज्यकर्ते विरोधी पक्ष किंवा वेगवेगळ्या पक्षातल्या मला आव्हान आहे तुम माझं आव्हान आहे तुम्हाला हे जर राहलं नाही तर मग लोक लोकांना वाटेल की तुमचं महाराजांवरती अजिबात प्रेम नाही आहे आणि मला वाटत की तुमचं तसं काय आहे तुमचं महाराजांवरती प्रेम आहे तर ते कायदा पारित करून ते दाखवून द्या जनतेला आता वेळ आहे मारासाहेब याच्या संदर्भात तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी काही बोलणं केलंय का हा कायदा पारित व्हावा यासाठी काय लक्षात घ्या मी आता जे बोललो ना तर मग काय त्याला काय लोक त्यांना जा विचार जाब विचारण्या केलंच पाहिजे त्यांनी का प्रत्येकाने फक्त नुसतं निवडणुकीच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं घेऊ नका ना या ना, सागें ना, ना सागें ना याला सांगून ते टाका नाहीत कायदा पारित करायचा ना सांगून टाका की आम्ही नाही करत आम्हाला माहित नाही पण छत्रपती शिवाजी महाराज ते एवढं घाडच तरी दाखवा ना मग लोक तुम्हाला तुमच्या सगळ्यांना सगळ्यांना कोणी पण असू दे त्यांना लोक जागा दाखवतील ना लोक जेव्हा आमदार आहेत खासदारांना निवडून घेता ती जनता आहे जनार्दन आहे लोकशाही ते राजे आहेत तुम्ही त्यांचे प्रतिनिधी द्या त्यांच्या भावना लक्षात भेंद केलं नाही तर तुम्हाला जे काही परिणाम सामोर त्या सगळ्यांना समोर आलास त्यांना काय मला सुद्धा सामोरे जावं लागणार माझं तुमची बोल माणूस नाही तुमची पुढची भूमिका काय असणार या नाही झालं त्याला करावंच लागणार बारीना झालं म्हणजे तसं नाही करणार म्हणजे मग ते वेगळी तुमचं म्हणजे वेगळी प्रेम किंवा वेगळी आदर्श म्हणून नसल म्हणजे महाराजांमध्ये तुम्हाला काहीच वाटत नाही म्हणजे मला किंवा सर्वसामान्य लोकांना तेच वाटतात ना महाराष्ट्र वा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपले मित्र आहेत आणि इतर गोष्टीत आपण बोलता मग हे गोष्ट ऐकत नाहीत का ते आपले अरे बाबा ऐकून एक मिनिट हा कायदा हे करणार त्यांना करावाच लागणार आणि दुसरी गोष्ट हे जे टिप्पणी होतात ना महाराष्ट्र जनतेला महाराजांची शपथ तुम्ही त्या त्या तुमच्या लोकप्रजेला जा विचारा पण आणि सातत्यानं हे जी भूमिका महापुरुषांच्या बद्दल ते एकाच विचारधारेच्या लोकांकडून जास्त वेळा झालेली आहे आणि त्याच विचारधारेच सरकार आहे त्यामुळे ते विचार करत नाहीये म्हणजे विचारधारा ही विकृत लोकांची विचारधारा आहे एक कुठल्या जातीतले नाही कुठल्या पक्षातले नाही फक्त आता कोरटकर तर सगळ्या भाजपच्या नेत्यांच्या जवळ त्याचे फोटो सगळे राहुल सो सगळे आर एस एस आणि त्या भाजपच्या नेत्यांच्या जवळचे बहुजन समाजातला कुठलाही व्यक्ती असं महाराजांबद्दल आजपर्यंत दजावलेला नाही तुम्ही लक्षात घ्या कोरटकर हा तो, तो आ, ते की नाव तर हे नाही केलं سومیا ہو سگے گا گنہ داخل کرنا چاہیے اٹھارہ بکتی وہ کرا महाराजातील शाजी महाराज असतील जिजाऊ असतील संभाजी महाराज आज मला सांगा ना आज आपण ज्या म्हणजे त्यांच्याबद्दलच आता असं बोललं जात असेल किची पब्लिसिटी आहे महाराजीकडे महापुरुषांना होणारी बदनामी त्याच पद्धतीने आता औरंगजेबाचं उदात्तीकरण होत आहे ज्यामध्ये औरंगजेबाच्या कबरीला केंद्र सरकार पुर, पैसा पुर हिंदू परिषद समितीने दावा केला आणि हे माहिती अधिकारातून दोन हजार अकरा पासून साडेसात लाख परत असं माझ्याबद्दल बोलतो आणि एक लक्षायचं औरंगाबाद काय देऊ नव्हता कुठून आला तो औरंगजेब हे सगळे परकी सगळं आक्रमण होते साहेब जे बोलतात त्यांना प्रोटेक्शन ते सगळं परत लगेच दुसऱ्या दिवशी प्रोटेक्शन मिळतो प्रोटेक्शन मिळणार नाही किती असं काय प्रोटेक्शन हे एक लक्षात घ्या तुम्ही आता तुम्हाला आज सगळ्यात काय करा ना प्रोटेक्शनच्या बाबतीत जर बोलायचं झालं तुम्हाला माहित आहे पण त्यावेळेस कॅनिडी मला वाटतं कॅन्डिडीच बोलले होते इट इज व्हेरी इझी टू केल द प्रेझिडेंट ऑफ युनायटेड स्टेट्स वेल अ पर्सन कोणी पण असतो डिसाइड टू ट्रेड हेज लाईफ हेज म्हणजे जेव्हा एखादं किती पण प्रोटेक्शन असलं आणि एखाद्या ठरवलं मिरत झालं पण ह्याला खरंच कारण ही वेळ येऊन देऊ नका ही जशी ते जे बोलले त्यांची त्यांची नीतिमत्ता भ्रष्ट झाली त्याला लागू होत हे कुठल्याही लोकप्रतिनिधीला ते लागू होत किती जरी प्रोटेक्शन असलं कायदा पारित केलं नाही तर लोकां लोक काय तुम्हाला किती पण प्रोटेक्शन मिळालं महाराष्ट्र महाराष्ट्रातील प्रत्येक नेता प्रत्येक नेता छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव म्हटल्याशिवाय शिवाजी करत नाही आणि त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचं चा, त्याच छत्रपती संभाजी महाराजांचा असं वारंवार अवमान होत असेल तर या राज्यकर्त्यांना यांचा नावाचं उल्लेख करणं ही चुकीचं ठरेल तर एक वंशज म्हणून तुमची नेमकी यावधी त्या घट मी नाव वापरू नये छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांनी बोलवत सुरुवात सांगितली हे नाव वापरू नयेत मी असं वाटतं काय सांगितलं हा कायदा फायल केला नाव वापरून नका ना यूज टाका ना महाराज काय जर तुम्हाला वाटता येईल म्हणतात स्तंभ म्हणताय काय प्रॉब्लेम काय महाराज साहेब औरंगजेबाची कबर जी आहे त्याचं उदगती करून काढली झाली अशी नवकांची पण मागणी आहे बऱ्याच नेत्यांची ने आता मागणी आहे महाराष्ट्र तुला देऊ म्हणता त्याचं काही योगदान नाही तू इथं आला होता तो कोण आहे तो काही इतका नव्हता छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांच जे श्रद्धास्थान आहे जे मंदिर असतील मस्जिद असतील जे काय बाकीचे धर्मस्थळ असतील ते जपण्याचं काम हिनी उलट केलं बहिणी जर उलट केलं असेल तर मग ते काय ठरण्यात काय अर्थ आहे परत म्हणणार तो हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिमचा विषय तो इतका नव्हताच रोज सोर हजार हे लोक आहेत महाराज आता कायद्याच्या संदर्भात या अधिवेशनात तो व्हायलाच पाहिजे ही वेगळ्या नाही असं आपण म्हणतोय चरित्र कारण बरेच वर्ष झाले वेळा हे प्रकाशित करणे त्याला काहीतरी कालमर्यादा असली पाहिजे किंवा तेच सांगितलं अधिवेशनामध्ये तर कायदा त्यानंतर शासन मान्य इतिहास शासनाने प्रकाशित करावं खंडपीठ भेटायच्या खंड आणि सिनेमॅटिक लिबर्टीवरती एक समिती नेमावी इतिहासकारांची ज्याचे जेणेकरून कुठले तेट निर्माण होत नाही या तीन गोष्टी प्रामुख्याने याच आदिवेशनात त्यांनी कराव्या महाराज साहेब आपली भूमिका समजली आता फक्त जर झालं नाही भाजपचं सरकार आहे झालं नाही तर, तर आपण काय करणार आहे एकदा ठरवून त्यांच्याच हातात आहे ना आता देवेंद्र फडणवीस मंत्री देत होते त्यांना वाटते भाजपला किंवा काँग्रेस शिंदे साहेबांना गटाला अजितदादा पवार गटाला किंवा मग उद्धव ठाकरे गटाला काँग्रेस अजून काय झालं शरद पवार पवार करणार नाही तुम्हाला वाटत का त्यांचा त्यांनी सांगाव नाही करणार म्हणून उद्रे किती होतो थांबवणार कसं मग राजशाही असतील आमच्या तुमच्या अधिकारांना काय शिक्षक

मागा निघाला नसबंदीचं काहीतरी ना का तांबी बिंबी असं काहीतरी होतं त्या अशा लोकांची जमात तांबाई विकृत लोकांची आहे ना त्या लोकांची नसबंदी केली पाहिजे आणि ही नसबंदी हे म्हणतोय ना एक तिन्ही जे मुद्दे आहेत कायदा त्यानंतर हे शासनमान्य इतिहास आणि सिनेमॅटिक लिबर्टी हे केल्यानंतर त्या लोकांची आपोआप नसबंदी होणार आहे ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या